आलो बघा पहाटे चार साडेचार वाजता बाळूमामासनं आलो, आंघोळ बेंगोळ केली मस्तपैकी. जेवण तर काय नाही, आजच्यापासून श्रावणी लागली आपली. एक टाइमच जेवण संध्याकाळी, दिवसभर काय खात नाही. आणि बघा हे आता इकडं पेराय आलोय बघा. त्या दिवशी नांगारायला तुम्हाला म्हणलं ट्रॅक्टर लावला पेरायला, मटकीन तूर घेऊन आलतो, त्यात बी ओतलं, ट्रॅक्टरवाल्याला लावलंय पेरायला बघा. बघा त्या साईडला तिकडं ट्रॅक्टर पेराय चालू आहे. आता ही पट्टा आहे सहाच्या सहा एकराचा, ह्याकडंच त्याकडंच लांबडा. त्या पिपरने पलीकडं बी एवढंच आहे, हिथनं पिपरणीपासून अलीकडं जेवढं दिसतंय का तिथनं पिपरणीपासून पलीकडं तेवढंच आहे बघा. इकडं ही बांध आहे बघा, ही हिरवं बारीक दिसतंय का, ही हिरवं हिरवं गावात मध्ये दोघायामध्ये, तिथनं अलीकडं आहे बघा आपलं. हे असाच पट्टा गेला तुम्हाला सांगतो बघा, ही खाली बांध घातलाय ह्या बांधा या लेवलनं, हे असाच गेला पट्टा ह्याकडंच त्याकडंच. सहा एकराचा पट्टा आहे सगळा. आता हे तुरी मटकी मागंदीच पेराय पाहिलं होतं, पण भानगड कशी झाली, पाईपलाईन ही रानात होती ना, ही पाणी येणार तिकडून त्याचं पा पाईपलाईन होती, मग ते सगळं दगाड बिगाड सगळं रानात होतं, त्यामुळं पेरता झालं नाही. मग ती दगाड बिगाड सगळं जेसीबीनं काढून टकाटक घेतलं आणि आता तुम्हाला सांगतो नांगरून पेराय चालू केलं. या हे आहे आपलं इथनं आहे आपला बांध. बघा आता ह्याकडंच त्याकडंच आता दिलंय त्याला बी बी सगळं दिलंय. पेरायला आता बसायचं निवांत, तिथं कुठं दगड आडवा आला तर काढायचा, नळा बेळा चालू आहे का बघायचं, बरोबर आहे ना. रान लय भारी आहे बघा इकडं, लय दगाड नाही तर कुठं तर या पाईपलाईनमुळे तर रानाचं वाटोळं झालं बघा. लय मोठी पाईपलाईन आणि त्यांनी सगळं उकारलं, नाहीतर रान फुल नांगर भरून रान आहे. दिसतंय का तुम्हाला कुठं पटांगणात दगड? अजिबात दगड दिसत नाही. या पाईपलाईनवरच जरा इकडं ह्या साईडला ही पाईपलाईन जी आली आहे का इकडंच एवढं दगडात या चारीत निघलं असतेलं मजवताना बारीक बारीक तेवढंच दगडाचा पण याचाच पुढच्या वर्षी दमादमा आणि टप्प्या टप्प्यानं करायचं आपलं. गडी अजून म्हणतोय मला न विचारता कसं नांगारलंस तो, मला न विचारता कसं नांगारलं. आता काय नांगारलं, शेती बघा पडाक पडायची का तुम्हाला सांगतो. त्याची त्याला वाटून घे म्हणलं, वाटून बिन घेना, मग काय करायचं, नांगारली. वाटून वाटून घेतलं म्हणजे त्याला करा येते का नाही, त्याला वाटतंय वाटून घेतलं म्हणजे हे चांगलं करलं माझं हे, म्हणून करणा गडी झाला या. आज ना उद्या वाटा फुणारच आहे, बरोबर आहे का नाही सांगा. बघा ही दगाड इथं, ही दगाड इथं पाईपलाईन न्यूज इथं एका जागेला टाकली तर शेततळं करायला म्हटलं उपयोग घेतलेलं, मातीन दगाड सगळं मिक्स आहे, शेततळं करायला आपलं उपयोग होतील ना भविष्यात, म्हणून टाकून घेतला इथं कचरा सगळा. तिथं आपलं शेततळं करायचं, बोर आहे तिकडं दोघा त्या साईडला ती दोन्ही पिपरण्यामध्ये तिकडं बोर आहे या. भविष्यात आपलं शेततळं करून घ्यायचं इथं.
बारकं कोकरी बेकरीत लावणार तर जेसीबी आपलं तेवढंच आपलं दिवसभर मोटर चालायचं की करायचं. आंब बिंब लावून टाकायचं भविष्यात इकडं. भुसारदारात काय परवडत नाही आंब. तर एवढी मुजवाई राहिली आपल्या. अजून एक पाईपलाईन आणि ही बघा, ही ही आपल्या रानातनं पाईपलाईन आली आहे बघा. हे आपलंच रान आहे. ते नळी त्यांनी मुजवली नाही अजून कशी. त्यांना लय रोज फोन करतो, नळी मुजवा नळी मुजवा, तर नळी काय त्यांनी मुजवली नाही बघा. लय मोठी नळी आहे ही, मोठी मोठी नळी आहे. ही डायरेक्ट उजनीतनं पंढरपुरावरून येते बघा. एवढी मोठी नळी आहे ह्यात. तिथं पाणी ये जाईन. तिकडं आपली गाडी लावली आहे का ती चलत्याच रान आहे, तिथं पाणी साठायचं आहे. तिथं ती चलत्याच रान त्यांनी एखाद घेतलंय, त्यांनी तिथं टँक करणार आहे, त्यातनं सगळीकडे पाणी सुटणार आहे. एक दोन चार वर्षात इकडे पाणी येतंय, मग ह्या जमिनीत सोनंच आहे बघा. तोपर्यंत आपलं शेततळ इथं बारकं करून घेतो भविष्यात आपलं कतर उन्हाळ्यात हळूहळू टप्प्याने इथं शेततळ केलं का त्यात इथं बोर हाया पाणी सोडायला येते ना. त्या बोरनं काय भिजत नसतंय, बोरचं पाणी कमी असतंय, मुरत जातंय. त्यावेळी आपलं ह्याच्यात साठवलं आणि पुन्हा उचललं बारकी आपली मोटर टाकून बघा हे दगाड निघले पाईपलाईन बघा. हे असलं दगाड तेवढं तर ताप करणार आहे इथं. हे दगाड एवढं ताप करणार बघा. ती दगाड अजून आहे, लय रानात नुकसान झालं. हे ही मोठला दगाड आहे इथं. तर कोकलीवाल्याला सांगितलंय बाबा ही काढून दी दगाड, आज इथून उद्या इथून, आज इथून उद्या इथून करते या. ते पेपरणीमुळे जा रानाला शोभा आहे का नाही आपल्या? आपण झाडं काढली नाही बा, झाडं हाय असेल तुम्ही पण रानात मध्ये झाडं असली तर आता ही मधीच आहे, पण झाडं काढली नाही ती. ही पिंपरणमध्येच आहे, ही ही तिन्ही तिन्ही वळीने पिंपरणमध्येच आहे त्या, पण काढली नाही ती. का काढली नाही ती? झाडं आहे तर सगळं आहे. झाडं काढली का रानाचा शोध गेला हो. अहो उन्हाळा पावसाळ्यात माणूस कुठे बी बसतंय, पण उन्हाळ्यात तुम्हाला सांगतो आता ही दगड आहे, केवढा मोठा दगड आहे तुम्हाला सांगतो. बसायचं आपलं निवांत आता इथं ठीक हातरून लय मोठा आहे. जवळजवळ आत पिकअप मध्ये जेवढा बसायला जागा असतो का मध्ये तेवढा जागा आहे हे दगडावा आहे बघा. म्हणजे असं झालं या हे ह्याच्यामुळे नांगरायला नाही, नांगरायला ठेवलं इकडं असं कडे कडे. पुन्हा ही उचलाय अजून ही हे दगाड बिगाड ही उचलाय एक टिप्पर आलं म्हणजे कोकलेट आलं म्हणजे पेरणीलाच नुकसान. म्हणून आपलं पेपरनी पसलं पलीकडे नांगारलं आणि इकडं बिन इकडं नांगारलं, मध्ये तसं ठेवलंय. थोडं फडाक करा आहे ना, आता त्याला विलाज नाही. तो का ते त्या टोकानं ट्रॅक्टर आला, लय लांब राहणार हो. सहा एकरचा पट्टा म्हणजे काय थोडं झालं, मध्ये बांध नाही काय सुद्धा नाही. ह्याकडंच त्याकडंच एकच आहे.
सगळा पट्टा एकच आहे. बरं आहे का नाही? घरी घेतला कॅमेरा. बरीच जण म्हणत होती, अं, म्हणजे कमेंट आले त्या अं, किंवा व्हॉट्सअपला मेसेज पण टाकले आता, दादा अं, कॅमेऱ्याची किंमत किती आहे सांगा, आम्हाला पण बसवायचा आहे. कॅमेऱ्याची किंमत लय नाही बरं का, नऊ हजार रुपये फक्त. नऊ हजारात दोन कॅमेरा, एका कॅ म्हणजे दोन कॅमेऱ्याची किंमत नऊ हजार रुपये आहे. एक फिरता कॅमेरा असतो आणि एक जाग्यावर स्थिर असतो, म्हणजे जिथं आपण लावल तिथं. कोणाला बसवायचं असलं तर बसवून घ्या. सौर ऊर्जेचा चांगला आहे कॅमेरा, लाईटीची गरज नाही काय नाही. आणि संध्याकाळची त्याच्यावर लाईट पडते त्या कॅमेरावर, त्यांची ती प्लेट असते बारकी त्याच्यावर. तुम्हाला बसवायचं असलं तर बसवा, काय अडचण नाही. नऊ हजार रुपये. पण कसं आहे माहीत आहे, विषय पैशाचा नाही. कॅमेरा असलं म्हणजे आपल्या घरी काय चाललंय आपण कुठनं पण बघू शकतोय. आणि आजकाल विश्वासाच काय राहिलेलं नाही, खरं आहे का नाही सांगा. त्यामुळं कॅमेऱ्याची गरज आहे. आपण असलो नसलो आपलं घर बघा येते ना, आणि कॅमेरा असला तर लाईव्ह प्रूफ होतोय. आजकाल काय बिन झालं तर कॅमेऱ्यात सी सी टी व्ही जर हे हे झालं तर ती पुन्हा ही होत नाही. त्यामुळं कॅमेरा ही गरजेचं आहे, म्हणून कॅमेरा बसवलाय बघा. आलो खाल बाळूमामाला जाऊन, महिन्यातनं एकदा गेलं म्हणजे आपलं बरं असतंय. मामाचं दर्शन घेतलं म्हणजे आपलं महिनाभर आपण सुखी झालो, काय टेन्शन नाही बघा. हाही देवधराम केलं पाहिजे तो पहिल्यापासनं आपल्या आई वडिलांना जी करत आणले तर आजोबा पंजोबापासनं ते आपलं करायचं. जुन्या चालीरीती ही केल्या पाहिजे त्या. या आमच्या थोरल्या भावाला कळना झालंय, त्याला काय नाही एवढं त्यानं शिक्षण घेऊन काय उपयोग नाही. केलं पाहिजे हो त्याला, चांगलं काय वाईट काय नाही. हो का आपलं यायचं आडवं म्हणून येतंय, काय करायचं आहे अशाला तुम्हाला सांगतो, बरोबर आहे ना सांगा. गरज आहे आज. आता काल कॅमेरा बसवताना आलता, अरे लगा म्हणलं गरज आहे कॅमेराची. मला म्हणतो तुला पैशाची, अरे पैशाचा विषय नाही, माणूस लगा रोजगाराला जाते त्याने कॅमेरा बसवले. कॅमेराची गरज आहे हो. आणि अजून एक सात आठ दोन चार वर्षांना सगळ्या घराघराने कॅमेरा होणार आहे. खरंच आहे तुम्हाला सांगतो, बरोबर आहे ना. तर मित्रांनो श्रावण लागलाय, श्रावण महिन्याच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. येणाऱ्या पहिल्या सोमवारच्या बिन ॲडव्हान्समध्ये तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि कोणी कोणी श्रावणी धरली आहे नक्कीच सांगा कमेंट करून. आणि कोण कोण श्रावण महिन्यातलं सोमवार धरतंय ते बिन सांगा. आपली तर आपोट श्रावणीच असते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.